मित्रांनो, विदर्भातील पूर्वी भागामध्ये सध्या पूरस्थिती दिसत आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळतील काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा पूरस्थिती सध्या दिसत आहे. अनेक भागामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये ट्रिपल डिजिटमध्ये पाऊस झालेला आहे. जसं की आपण मागच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की विदर्भामध्ये अतिवृष्टी होणार आहे, अशी परिस्थिती पूर्वी विदर्भामध्ये पाहायला भेटलेली आहे. पूर्वी विदर्भामध्ये नागपुरात 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. अशी परिस्थिती भंडारा आणि गोंदियाच्या भागामध्ये सुद्धा पाहायला भेटलेली आहे. जर की तुमच्या भागामध्ये अतिवृष्टी झाली असेल आणि तुमच्या भागामध्ये जबरदस्त पाऊस झाला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओचा खाली कमेंट करून मला कळवू शकता. सध्या वैनगंगा नदी आणि आसपासच्या मोठ्या मोठ्या नद्या आहे आपल्या सीमा पातळीपासून ओलांडून वाहत आहेत आणि यामुळे गोंदिया असो किंवा भंडारा असो किंवा चंद्रपूर असो, ब्रह्मपुरी असो, या भागामध्ये सध्या पूरस्थिती निर्माण झालेली आहे. नागपुरात सुद्धा मागच्या 24 तासांमध्ये जबरदस्त पाऊस झालेला आहे. मागच्या 24 तासांमध्ये नागपूर आणि त्याचा आसपासचा परिसरामध्ये 100 मिलीमीटरपेक्षा अनेक भागामध्ये पाऊस पाहायला भेटलेला आहे आणि यामुळेच पूर परिस्थिती नागपूरच्या भागामध्ये सुद्धा मागच्या 24 तासांमध्ये निर्माण झालेली होती. सध्या आज दिवसभरामध्ये राज्यात कुठल्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे या संदर्भातली सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजही राज्यामध्ये पूर्वी विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. याचा प्रमुख कारण म्हणजे झारखंड आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये सध्याही कमी दाबाचा क्षेत्र सक्रिय आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्रामुळेच आपल्या विदर्भामध्ये आजसुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. पूर्वी विदर्भामध्ये आजही काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, सकाळचे 8:30 वाजत आहेत आणि सध्याच्या काळामध्ये जर आपण सॅटेलाईट इमेज तुम्हाला दाखवली तर इकडे अकोला आणि अचलपूर, अकोट आणि खामगावच्या भागात हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत आपल्याला. तसंच चंद्रपूरचा दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी हलके ते मध्यम पावसाचे ढग आपल्याला दिसत आहेत. सध्या चंद्रपूरमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये सध्या पूरस्थिती आपल्याला पाहायला भेटत आहे. सर, आपण इकडे जर गडचिरोलीचा भाग बघितला तर गडचिरोलीमध्ये सुद्धा जबरदस्त पाऊस झालेला आहे आणि काही गावांमध्ये, काही तालुक्यांमध्ये पूरस्थिती सध्या गडचिरोलीच्या भागामध्ये सुद्धा निर्माण झालेली आहे आणि सध्याच्या काळामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी सकाळपासून पाऊस होत आहे. इकडे जर आपण भंडारा आणि गोंदियाचा भाग बघितला तर या भागामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण दिसत आहे. नागपूरमध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण सकाळपासून निर्माण होत आहे आणि इथे दिसत आहे आपल्याला मध्य महाराष्ट्रामध्ये मात्र ढगाळ वातावरणच दिसत आहे अनेक भागामध्ये, अनेक गावांमध्ये आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण अनेक गावांमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. बाकी आपण पाहू शकता इकडे मध्य प्रदेश, झारखंड आणि छत्तीसगडच्या भागावर सध्या पावसाचे ढग बनलेले आहेत आणि याचा प्रभावसुद्धा आपल्या महाराष्ट्रातील पूर्वी भागामध्ये, विदर्भातील पूर्वी भागामध्ये जाणवण्याची आजसुद्धा शक्यता निर्माण होत आहे. मित्रांनो, आज सर्वाधिक पावसाचा जोर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागामध्ये आजही असणार आहे. या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता निर्माण होत आहे. त्याच काळामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी पाहायला आपल्याला भेटू शकतात. बाकी मराठवाड्यामध्ये मोठ्या काही पावसाची शक्यता नाही दिसत आहे. कोकण किनारपट्टीमध्ये जर आपण बघितला तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका मध्यम तर एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाचा जोर कमीच आपल्याला पाहायला भेटणार आहे. बाकी सर्वाधिक पावसाचा जोर पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये आज सुद्धा पाहायला भेटणार आहे. पुढील 24 तासांमध्ये नागपूर, वर्धा तसंच भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्येच मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. अनेक भागामध्ये या भागात आजही मुसळधार पाऊस होण्याचा अंदाजा आहे आणि उद्यापासून या भागातून पावसाचा जोर हळूहळू आपल्याला कमी होताना दिसणार आहे. सध्या तरी पुढच्या 24 तासांमध्ये या भागातच पावसाचा जोर अधिक असणार आहे. बाकी जर आपण पश्चिम विदर्भाचा भाग बघितला तर पश्चिम विदर्भामध्ये हलका मध्यम पाऊस पडू शकते. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचे सरी पुढच्या 24 तासांमध्ये शक्य आहे की काही तालुक्यांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. त्यानंतर जर आपण उरलेला महाराष्ट्राचा भाग तुम्हाला सांगितला तर नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, धुळे, जळगाव, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर तसंच इकडे सांगली, धाराशिव आणि बीड या संपूर्ण भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. प्रामुख्याने हवामान कोरडं आणि एक दोन ठिकाणी हलक्या पावसाची सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात. बाकी जर आपण कोकण किनारपट्टीकडे आलं तर कोकण किनारपट्टीतील दक्षिण भागामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम तर एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. बाकी मुंबई, पालघर, ठाणे आणि सांताक्रूज आणि इकडे जर आपण रायगडचा भाग बघितला तर या भागामध्ये जास्त मोठ्या काही पावसाची शक्यता दिसत नाही आहे. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी आपल्याला या भागामध्ये पाहायला भेटू शकतात. तर सर्वाधिक पावसाचा जोर आजही पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये असणार आहे. तर पूर्वी विदर्भातील लोकांनी विशेष करून काळजी घ्यावी, कारण सध्या पूर्वी विदर्भामध्ये पूर परिस्थिती काही जिल्ह्या, काही तालुक्यांमध्ये निर्माण झालेली आहे. तर याचं नक्कीच नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी खबरदारी घेण्याची गरज आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.